बँकेच्या ताब्यात असणाऱ्या तारण मालमत्ता बेकायदा ताब्यात घेणाऱ्या दोघांविरोधात SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी बँकेचे अधिकारी सुभाष सिंग गजानन राजपूत, राहणार राजपूतवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी सुभाष सिंग राजपूत हे सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या SANGLIत वखारभाग शाखेत अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. संशयित प्रकाश धनपाल भोजकर आणि अर्जुन प्रकाश भोजकर, दोघे राहणार सिटी हायस्कूल रस्ता, खाडीलकर गल्ली, गावभाग, SANGLI यांची तारण मालमत्ता बँकेकडे आहे. बँकेने तारण मालमत्तेस सील केलं आहे. संशयितांनी दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजून 15 मिनिटांपूर्वी तारण मालमत्तेस लावलेले सील तोडून घरात बेकायदेशीरपणे प्रवेश केला आहे. यामुळे दोघांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.